डोलीवरचा Mix म्हावऱ्याचा कालवण, मांदेली, वाकट्या, ढोमी, बोंब, कोळंबी आणि असा पूर्ण साफ केलेला मावरा,
आलं लसूण, हळद, मसाला, चिकन मसाला.
चिंच, चिकन मसाला. ग्रेव्ही बनवतोय. थोडासा पाणी टाकला त्याच्यामध्ये Mix करासाठी. त्यानंतर घेतला तेल. मसाला तयार होतोय. सगळा Mix करून आपली ग्रेव्ही तयार. पहिले टाकलं ढोमा, वाकट्या, कोलब्या, मांदेला.
मांदेला
तर एक उकल आपण घेणार आहोत पहिला. त्यानंतर टाकले लवकर शिजणारे bombil.
झाला तयार आता.
चला, आंबट आपला आई बोलतो तयार झालाय. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli पुन्हा एकदा सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो डोलीवर. बघू शकता डोली आणि डोली खेचायचा काम चालू आहे. डोलीवर आलेत बोलल्यानंतर डोलीवरचा Mix म्हावऱ्याचा कालवण झालाच पाहिजे. त्याच्यासाठी स्पेशल आलोय. आपण Mix मावरा घेणार आहेत कालवणासाठी. आणि Mix म्हावऱ्याचा कालवण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. म्हणजे bombil, मांदेली, ढोमी, शिंगाली, वाकटी असले वाकटी, कोलबी असा Mix म्हावऱ्याचा कालवण तुम्हाला दाखवणार आहे. बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर बघा, डोली खेचायचं काम चालू आहे आपलं मस्त एकदम. आणि इथं ह्यो मावरा सगळा Mix मावरा बघताय. आणि याच्यातूनच घेणार आहोत आपण डोली आपल्या कालवणासाठी आपला Mix मावरा कडक. आता जिवंत bombil आहेत, ढोमी, मांदेली, वाकटी कमी आहे तरी निघलती घेऊ आपला कालवणासाठी झाला बस. चला तुम्ही बघत राहा, मी मावरा घेते काय घेते दाखवतोय. आणि आपण जाऊ डायरेक्ट recipe साठी. आणि recipe चा एका जबरदस्त recipe चा आनंद घेऊ. फायनली आपण आलो घरी आपला मावरा घेऊन. तुम्हाला माहित आहे, मी सांगितलं की मस्त Mix मावरा आणणार आहे. म्हणजे या सीझनला स्पेशल बोललात ना तर Mix मावरा म्हणजे कोळंबी, ढोमी, मांदेली, bombil, वाकटी यो जो मावरा असतो ना, या मावराचा रस्सा, या मावराचा आंबट कालवण एक नंबर होतं. आणि त्याच्यासाठी मी गेलतो डोलीवर. आणि डोलीवरून आणलाय मावरा. पहिला मावरा बघा आणि मावऱ्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला आजची recipe. आई येणार आहे, आई recipe बनवणार आहे. आई Mix म्हावऱ्याचं जेवण काय बनवतं ना तुम्हाला दाखवणार आहे. बघा पूर्ण recipe आणि या व्हिडिओचा आनंद घ्या, या recipe चा आनंद घ्या. चला आता मी तुम्हाला दाखवतोय मावरा, Mix मावरा. मंडळी दिसते तुम्हाला आपला मावरा, कोळंबी, मांदेली, वाकटी, bombil आणि ढोमी या सगळा एक, ह्या सगळा मावरा हा एकत्र येणारा मावरा आहे. म्हणजे सोबत असणारा मावरा आहे. हा मावरा सोबतच बोसक्याला पडतं. म्हणजे असा bombil, मांदेली वगैरे वाकटी एकत्रच पडतं म्हणजे या सीझनला गोरवणी झाल्यानंतर पावसाच्या वेळी. तर बघूया हा हाचा मावरा असणार आहे. याची जबरदस्त recipe, याचा आंबट कालवण म्हणून आहोत. आणि उकडासाठी बघताय मस्त इचार आणि एक भरली चिंबोरी उकडासाठी. तर चला आता आई घेते हे साफ करायला.
आई साफ करायला तयार झाली. आई घेते साफ करायला मावरा. आजचा जबरदस्त काम पच्चीस होणार आहे आणि जेवायला सुद्धा मजा येणार आहे, कारण या मावऱ्याचा आंबट जाम भारी होता. चला आई पहिला किती आईने साफ करायला घेतली. आई मस्त डोम ढोमी
घेतली ढोमी, ढोमी घेतली पहिला करायला.
मस्त मावरा पहिला सगळा आपण साफ करताना बघणार आहोत. आंबट बोलल्यानंतर करायचं बोलल्यानंतर पूर्ण मच्छी पूर्ण साफ करावी लागते, म्हणजे पोट वगैरे साफ करून एकदम. एवढ्या मावऱ्याचा आंबट पूर्ण कशी खवला मोरवीवर आयला जास्त पटापट साफ करता येतं.
नोना कातीशी नाही जमा मोरीस पटकन होतं मला. डोमाचा अख्खा डोका टाकावा लागतं ते. आता मग आमटाने यावं काट होते
चला एक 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 साफ करताना दाखवतोय. तो ढोमी आता चालू आहे, त्याच्यानंतर पुढचा दाखवेन. आपली मस्त ढोमी साफ केली. आता काय घेता या bombil घे.
bombil
चल पटा bombil पटापट साफ होतात ना. ते काय डोका तोडला का डायरेक्ट सगळा निघतं त्याचा हाताशीच, त्याला काय काती बिती करण्याची गरज पडत नाही. चला पुढच्या उदाहरणाला मस्त मोठ्या उदाहरणाला मोठा होईल bombil ह्यो.
चौकर पापड.
हम्म तो म्हणून ते मोठे बोंबलाचं काहीतरी करू आपण एक जबरदस्त recipe. bombil सा साफ व्हायला एकदम इझी असतं ना.
हम्म. त्याला काय असते, काटा नाही काय नाही काय नाही. डोका करला का झाला शान.
हा जो मावरा आहे ना, हा मावरा जास्त शिजवायला पण नाही लागत, कारण तो एकदम एकदम नाजूक मावरा असतो. तो लवकर उकलावून टाकल्यानंतर थोड्या वेळात लगेच शिजतं, जास्त टाइम शिजवायला नाही लागत हा मावरा. बघा मस्त bombil, bombil एकदम सगळ्यांना सोपं साफ करायला, त्रासूच नाही. बर्फी बर्फी नुसती ना यार.
हम्म.
bombil पण झालं. आता आईने घेतली वाकटी आहे, दाखव वाकटी. आईने घेतल्या वाकट्या, आता वाकट्या ताजी डोळीची ताजी वाकटी बोलतात.
ताजी वाकटी ताजी डोलीची.
चला सगळा पहिला साफ करून घेऊ. वाकटी साफ करायला पण इझी असतं. ह्यो जो सगळा मावरा आहे ना, ह्यो सगळा मावरा एकदम इझी पद्धतीने साफ होतो. वाकटी बघा डायरेक्ट अख्खीच्या अख्खी वर्षी लाईनच निघली वाकटीची काटाची. या का वाकटीचं पण मान उडवली का झाला काम. ते बघा झाला काम. वाकटीची मान उडवली काम फिनिश. मधीनशी तुकडं डायमंड सारखं तुकडं करायचं.
कडक हे बघ तुकडं डायरेक्ट जा.
चकाकते डायमंड सारखी. चांदी चांदी
चांदी आणि इकडं आहे सोना मांदेली. चांदी झाली बोलतोय,
चांदी झाली. आता हे सोना घेते.
सोना घेते आता बोलतो साफ करायला. सोना पण साफ करायची पद्धत साधीच आहे एकदम. तो सगळा मावरा आपोआप साफ होतो, फक्त सोना थोडीशी खवला काढायला लागतात, मांदेल्यांची थोडीशी खवला काढायला लागतात. आणि त्याची पण मुंडी उरवली तर तो पण साफ. हे बघ मांदेली मस्त
मांदेली सोना ह्याचा कापते.
कागते सोन्यासारखा आणि वाकट्याचा लागतात चांदीसारख्या.
चांदी या चांदी
आता शेवटी आल्यात आपल्या कोलब्या. कोलब्या आता मस्त थोडं थोडंच घेतल्या, सगळ्या जास्त घेतल्या नाही, आपलं दाखवा पुरते. तर आता आई कोलब्या साफ करते. कोलब्या पण पूर्ण नाही साफ करणार आहे, म्हणजे सोराने करणार आहे.
तर मधींचा थोडा
मधींचा हे करून ओसा.
यान काय रेत नसतंय, यान नसतंय मीच असतं समुद्रात.
याच्यात रेत कमीच असते, याच्यात रेत नसते जास्त. नॉर्मली रेत आहे ना आपली, ज्या शेतीच्या कोलब्या वगैरे असतात ना, त्याच्यात रेत शंभर टक्के असते.
हे गोडे
ते पाय समुद्राच्या पातल्या कोलबीमध्ये कमी रेत असते.
पण साप असतंय असते पण साप असते ती खराब नसते.
हम्म. आता आपल्या सगळा मावरा साफ झालाय. एकदा तुम्हाला दाखवतोय कसा साफ केलाय. हे आपल्या मस्त साफ झाले ना, आता ते आपण धुणार आहेत, पूर्ण धुणार आहेत. नंतर सगळा वेगवेगळा करून दाखवतो तुम्हाला मी. बघा एकदम चकाचक
काढते
सगळा मस्त धुवू आपण, नंतर सगळा वेगवेगळा काढते ते दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघताय आपली प्लेट, आणि या प्लेटमध्ये बघा तुम्ही बघू शकताय काय काय आहे. मांदेली, वाकट्या, ढोमी, bombil आणि आपला कोळंबी. हे असं असणार आहे आपला आजचा आंबट. बघा कसा एकदम टकाटक साफ केलाय. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कशी डिश कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला सगळा आता साफ झालाय आपला एक जबरदस्त recipe.
आई आता बनवणार आहे आपल्या recipe ला सुरुवात करणार आहे. जबरदस्त एकदम साफ करून झालाय. आईने हळूहळू इकडे सुरुवात पण केली आहे. आंबट जबरदस्त आपला खायला मिळणार आहे, मजाच मजा आहे. चला आईची जवळजवळ तयारी झाली. आपला सगळा बघताय मटेरियल म्हणजे आपला लागणार मसाला, मीठ आणि हे बाकीचं साहित्य. त्याच्यामध्ये मिरची कोथिंबीर आहे, आलं लसूण आहे आणि चिंच आहे.
आला लसूण टाकतो मी.
फिक्स आपली recipe एकदम साधी सोपी आणि सिंपल recipe.
आला लसूण,
चिंच,
चिंच, मिरची, हळद, मसाला, चिकन मसाला, बस झालं साहित्य.
चिकन मसाला. हे बघताय आपले सगळे मसाले घेतले, त्याच्यामध्ये मिरची टाकली, चिंच टाकली आणि आला लसूण चेचून टाकलाय.
कोथिंबीर आपण नंतर टाकेल, कोथिंबीर नंतर टाकेल.
कोथिंबीर नंतर ना. ओके चला आता आई ग्रेव्ही बनवतोय. पहिला आपलं पद्धत अशी आहे की ग्रेव्ही मस्त बनवते. थोडासा पाणी टाकला त्याच्यामध्ये मिक्स करायसाठी. सगळा मिक्स पहिले मसाले सगळे मिक्स करायला लागतात. मसाल्यांचा सुगंध म्हणजे खतरनाक असतो. आता त्याच्यामध्ये तेल
तेल टाकते,
तेल टाकलं त्याच्यात. आता आपला मस्त मसाला तयार होत आहे, बघताय जबरदस्त एकदम. आपला ग्रेव्ही पाहिजे कारण आपला भाताशी जेवायचा आहे.
पाणी टाकते.
पाणी आपला ग्रेव्ही पाहिजे भातासाठी, त्याच्यामुळं पाणी. गॅस पेटवला आणि गॅसवर आता ठेवते ग्रेव्ही. ती पहिले ग्रेव्ही काय करशील, उकलवशील,
हा उकळाला का मग टाकू.
उकळा का टाकू आपला आंबट, कारण या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळे एकत्र शिजणारे आहेत सगळे.
आणि त्यांना जास्त शिजवायला काहीच नाही.
हां असं मोठा काय ताप नाही त्याच्यामध्ये की तू जास्त शिजवायला लागेल. या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित एकत्र शिजतील. तर पहिला आपण ग्रेव्ही उकलवू. ग्रेव्हीला उकळाला का टाकू त्याच्यामध्ये आपला मावरा. चला मस्त तिकडं आंबट होतंय आपला, उकालते तो परत इकडं आईने मस्त इचार उकडत टाकली, त्याच्यात मीठ टाकते, मस्त मीठ टाकून उकड बनवते इचारीची.
ते टाकते मीठ,
आणि त्याच्यामध्ये चिंबोरी, याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि भाता याला आपले आमटाला उकळ घेते.
मस्त आपली चिंबोरी आणि इचार एके साईडला उकडत आहे. यो पोरांचं काम आहे, पोरांसाठी कडक एकदम मस्त मज्जा करतील. भरलेली चिंबोरी कवटाची दाखवीन तुम्हाला उकडून नंतर. आणि इकडं आपला आंबट आता उकालते. आता आंबट उकालते बोलल्यानंतर आई टाकणार त्यान मावरा. बघा चला, पहिलं टाकलं ढोमा,
दोन्ही
ढोमी, वाकट्या टाकलं, कोलब्या,
मांदेला.
मांदेला, bombil सगळ्यात शेवटी टाकतं, कारण bombil सगळ्यात लवकर शिजतात म्हणून ते उकलावर शेवटी सगळ्यात शेवटी शिजतील.
हा
वाकट्या, ढोमी आणि कोळंबीला थोडासा जास्त टाईम लागेल. तर एक उकल आपण घेणार आहोत पहिला, बाकी टाकलं आहे त्याच्यामध्ये एक उकल का नंतर आपलं हे bombil टाकू त्याच्यामध्ये, bombil लगेच शिजतील.
मग बोंबील टाकू.
इकडं पण बघताय आपला उकड पण आपली एके साईडला चालू आहे, उकल आला आहे बघताय. कारण हा मावरा आहे ना नॉर्मली हा वाफेवर जरी ठेवला तरी शिजेल असा मावरा असतो. पहिला उकल घेतला आहे आणि त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत त्याच्यात bombil, मस्त एकदम कडक आपले bombil, एकदम नाजूक मावरा, एकदम असं बघताय हातावर बघताय याच्या असं हलतंय हातावर ठेवताना असं.
त्याला सगळे मावरांनी मारून मारून जार केला, पण त्यांनी गार नाही घेतली अंगाला.
मग अंगाला गार नाही घेतली बोलतं.
आता नरमच राहिला, त्याने गार म्हणून घेतली नाही. आता विजय बाबांना बघ गार असते किती मोठी.
चला bombil कडक. आता आपले bombil पण टाकलेत,
तर झालाच बोला त्या जरा उकालाला
थोड्या वेळात लगेच होईल, त्याला जास्त टाइम नाही लागत शिजायला या mix मावऱ्याला. कडक फक्त पाच मिनिटं आहे सांगताय, झाकण देऊया. इकडं काय परिस्थिती आहे, इकडं परिस्थिती थोडीशी गम परिस्थिती थोडीशी इकडं गंभीर आहे.
त्याला पालटायला लागेल.
वा वा वा, यो तर खाना एक नंबर. उकडल्यावर नुसता बावाचा मासाचा गोला कडक.
शिजलेस.
वा वा वा,
कोथिंबीर टाकतो.
कोथिंबीर
झालं त्या तयार.
कडक आंबट कालवण रस्सा, मावऱ्याचा आंबट कालवण रस्सा तयार. बुड बुड आपल्याला लगेच समजतं, उकल आला ना, एक दोन उकल घेतले ना तर मावरा लगेच होतं. या मावऱ्याला काय जास्त टाइम नाही लागत, लगेच शिजतं.
नाही, त्यांना टाईम नाही मला.
त्याच्यामुळं आपण bombil लेट टाकलं, कारण bombil सगळ्यात लवकर शिजतात. बघू आता ठेवलाय, आता काढू, बंद करणार आहे. दाखवते एकदा, नंतर बसू खावाळा. प्लेट भरून मजा. Mix म्हावऱ्याचा कालवण आंबट आणि रस्सा.
झाला तयार आता घ्या.
चला आंबट आपला आई बोलतो तयार झालाय. डायरेक्ट बोलतो उकळावशी घेतलाच खावाळा तरी चालेल. मस्त आई दाखवते जरासा बघा, कडक. थोडा वेळ आई ठेवील तसाच आटवीत.
झालं त्या झालं. आणि डायरेक्ट खावलं जेवायचं.
तर बघा आपला मस्त झणझणीत रस्सा, कडक कालवण आंबट. चला आपण पहिला भात घेऊ. या आपल्या चिंबोरेणी चार ताई आपली प्लेट भरते बघताय आपला आंबट, भाकरी पण आहे, भात पण आहे, काय लागल ते घेऊ. चला आता घेऊ जेवायला मस्त मस्त आपण जर जेवू. आपली आजची recipe जबरदस्त, म्हणजे य आंबट कालवण रस्सा म्हणजे एक नंबर भारी झाला पण भारी. bombil मस्त, bombil मांदेली वाकटी कोळंबी या जेवायला. आणि व्हिडिओ व्हिडिओ कशी वाटली, आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, मी सगळा संपवत आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.